डॉक्टर अमोल कोरेक्टर साहेब आता जुन्नर तालुक्यामध्ये काल प्रचंड गारांचा पाऊस झाला म्हणजे आता पाणी करायला आलोय वटकाय गावामध्ये आपल्या अजून गारा आहेत लोकांच्याकडे आणि कांदा आणि बाकी मिरची टमाटो अख्ख्याच्या अख्खी पिकांचं पूर्ण नुकसान झालेलं आहे तर जे आप पंचनामा तर करतातच आहेत पण माझी रिक्वेस्ट अशी होती की जे आपले निकष आहेत ना आत्ता नुकसान भरपाईचं ते निकष आणि शेतकऱ्यांचं झालेलं था नुकसान जर बघितलं तर एकेकाचा दोन दोन अडीच अडीच लाखाचा माल आहे पण नुकसान भरपाई जी आपण देतो ती त्यामानाने खूप कमी आहे त्याच्यासाठी आपल्याला स्पेशल पॅकेजसाठीची काय मागणी किंवा काय तरतूद करता येईल ती आपण कृपया बघावी म्हणजे आपल्याकडूनही ते हे जाऊ द्या मी तसंही पत्रही हे करतो पण आपल्याकडून पूर्ण सहकार्य होऊ द्या खूपच जास्त नुकसान झालेलं आहे प्लॉटचे प्लॉट आता या भागात पाऊस जास्त असतो त्यामुळे आता पुन्हा पेरणी करून पीक हाताशी येण्याची काहीच शक्यता नाही आहे हां ना तो ह्युमॅनिटेरियन ग्राउंडवर आपल्याला काय मॅक्सिमम करता येईल थँक्यू

करेक्टर साहेब आता जुन्नर तालुक्यामध्ये काल प्रचंड गारांचा पाऊस झाला म्हणजे आता पाणी करायला आलो आहे वटकाळे गावामध्ये अजून गार आहेत लोकांच्याकडे आणि कांदा आणि बाकी मिरची टमाटो अख्ख्याच्या अख्खी पिकांचं पूर्ण नुकसान झालं तर जे पंचनामा तर करतातच आहेत पण माझी रिक्वेस्ट अशी होती की जे आपले निकष आहेत ना आत्ता नुकसान भरपायचं ते निकष आणि शेतकऱ्यांचं झालेलं नुकसान जर बघितलं तर एकेकाचा दोन दोन अडीच अडीच लाखाचा माल आहे पण नुकसान भरपाई जी आपण देतो ती त्यामानाने खूप कमी येतं त्याच्यासाठी आपल्याला स्पेशल पॅकेजसाठीची काय मागणी किंवा काय तरतूद करता येईल ती आपण कृपया बघूया हां म्हणजे आपल्याकडूनही ते हे जाऊ द्या मी तसंही पत्रही हे करतो पण आपल्याकडून इथे पूर्ण सहकार्य होऊ द्या पण खूपच जास्त नुकसान झालेलं आहे अख्खेच्या अख्खे प्लॉटचे प्लॉट केलं आता या भागात पाऊस जास्त असतो त्यामुळे आता पुन्हा पेरणी करून पीक हाताशी येण्याची काहीच शक्यता नाही आहे त्यांच्यासाठी हा तो ह्युमॅनिटेरियन ग्राउंडवर आपल्याला काय मॅक्सिमम करता येईल त्यांच्यासाठी ते आपण येस थँक्यू